आपल्या 5 वर्षाच्या आमदारकीच्या काळात कपिलवस्तू नगरवासियांची भरभरून साथ लाभली. सामाजिक जीवनात सक्रिय असताना स्थानिक नागरिकांशी चांगला ऋणानुबंध निर्माण झालाय. येथील सामाजिक कार्यप्रसंग, धार्मिक उत्सव व महोत्सवाच्या निमित्ताने मी अनेकदा या भागात आलेली आहे. त्यामुळे येथील सर्व लोक माझ्या चांगल्या परिचयाचे आहेत.
amravati विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ महायुतीच्या उमेदवार आमदार सुलभा खोडके यांची मागील एक महिन्यापासून झंझावाती जनआशीर्वाद यात्रा सुरू आहे. ही जनआशीर्वाद यात्रा कपिलवस्तू नगरात पोचली. या भागात सुलभाताईंचं ढोल ताशांच्या गजरात आतिषबाजी करून तसंच पुष्पांचा वर्षाव करून जंगी स्वागत करण्यात आलं. आद्य क्रांतीवीर वस्ताद लहुजी साळवे यांच्या 230व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात सुलभाताईंनी वीर वस्ताद लहुजी साळवे यांच्या पावन स्मृतींना अभिवादन करून अनुयायांना जयंती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
जनतेने हाच आशीर्वाद कायम ठेवावा. एक दिवस माझ्यासाठी द्या, 5 वर्ष मी तुमच्यासाठी देईन, असं सांगून महायुतीचे उमेदवार आमदार सुलभा खोडके यांनी येत्या काळात कपिलवस्तू नगराचा कायापालट करण्याचा मनोदय व्यक्त केला. महायुतीचे उमेदवार सुलभा खोडके यांनी पदयात्रेदरम्यान स्थानिकांशी संवाद साधला.
मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून घड्याळ या चिन्हावर मी निवडणूक लढवित आहे. महायुतीमध्ये भाजपा, शिवसेना शिंदे गट, रिपाई आठवले व प्राध्यापक जोगेंद्र कवाडे साहेबांचा पिरिपा पक्ष असे मित्र पक्ष सहभागी आहेत. तसंच लहुजी शक्ती सेना सुद्धा महायुतीमध्ये सामील आहे. त्यामुळे माझी बाजू ही भक्कम झाली आहे, असं त्या म्हणाल्या. कपिलवस्तू नगरसोबतचा ऋणानुबंध अविरतपणे जोपासत राहू, असंही मत महायुतीच्या उमेदवार सुलभा खोडके यांनी व्यक्त केलं.